पुणे शहर आणि परिसरात रात्रभर मुसळधार पाऊस बरसतोय आणि आताही आपण माझ्या मागे पाहू शकत असाल तर पावसाची रिपरिप ही सुरूच आहे. पहाटेपासून कधी मुसळधार तर कधी संततधार असा पाऊस पुणे शहरात हजेरी लावून आहे. औंध, बाणेर, पाषाण, डेक्कन या परिसरांमध्ये कधी मुसळधार तर कधी संततधार सरी बरसत असल्यानं सखल भागातले रस्ते पाण्याखाली गेलेत आणि अशीच परिस्थिती पुण्यातल्या इतर भागातही पाहायला मिळते. म्हणजे किरकटवाडी, खडकवासला, सिंहगड परिसरात सुद्धा पावसानं जोर धरलाय, तिथे सुद्धा मुसळधार पाऊस बरसतोय. त्यामुळे रस्ते पाण्याखाली जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. पुढील 48 तासात पुण्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय आणि पुण्याला ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय आणि पुण्यासह रायगड, रत्नागिरी आणि सातारा जिल्ह्यातल्या घाट परिसराला ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. त्यामुळे अत्यावश्यक काम असेल तरच घराबाहेर पडा, अन्यथा घरी राहून काम करणं जमत असेल तर तसं करा, असं हवामान खात्याकडून आणि इतर तज्ज्ञांकडून आवाहन करण्यात आलंय. आपण जर पश्चिम महाराष्ट्राबाबत बोलायचं झालं तर पश्चिम महाराष्ट्रातल्या सातारा, सांगली जिल्ह्यात, कोल्हापुरात खरं तर पाऊस दबा धरून बसलाय आणि पावसानं आपली हजेरी कायम ठेवलेली आहे. शिराळा तालुका, सांगली जिल्ह्यातल्या शिराळा तालुक्यात मागील 5 दिवसांपासून पावसाची सरी बरसतच आहे आणि त्यामुळे त्या तालुक्यातलं चांदोली धरण 50% भरलंय. आणि उत्तर महाराष्ट्रात आपण तिकडे गेलो तर जळगावच्या पाचोरा तालुक्यात पावसाचा जोर इतका वाढलाय की वाहनांना सुद्धा सावधगिरीनं वाहन चालकांना आपलं कौशल्य पणाला लावून वाहनं चालवावी लागतायत. ज्वारी, मका, कापूस लागवड केलेला बळीराजा हा कुठे जरी आनंदित असला तरी काहीसा चिंतेत सुद्धा आहे, कारण पावसाचा जोर हा दिवसेंदिवस वाढतोय. पावसानं विश्रांती घेणं सुद्धा महत्वाचं आहे, जेणेकरून शेतकऱ्याला मदत होईल. नाशिकच्या येवला तालुक्यात वादळी वाऱ्यासह झालेल्या मुसळधार पावसामुळे सौर पॅनलचं नुकसान झालंय. विशेष म्हणजे नाशिक जिल्ह्याला सुद्धा आज येलो अलर्ट हवामान खात्यानं दिलाय. तर तिकडे मुंबई, ठाण्याला सुद्धा येलो अलर्ट देण्यात आलाय. मुंबईत रात्रभर पाऊस बरसतोय. मुंबईतल्या उपनगरांमध्ये पावसाची संततधार सुरू आहे. या पावसाचा फटका आता मुंबईकरांना बसायला सुरुवात झाली आहे. पावसामुळे मुंबईतले काही रस्ते हे पाण्याखाली जायला लागलेत. आता पाणी साचायला सुरुवात झालीय. रस्ते वाहतुकीवर तुर्तास परिणाम नसला तरी अनेक ठिकाणं अशी आहेत, हिंदमाता परिसर असेल, सायनचा परिसर असेल, मुंबईतल्या उपनगरांमधला काही भाग असेल जिथे सखल भागातले रस्ते ते पाण्याखाली गेलेत, त्यामुळे वाहतुकीचा वेग हा मंदावलेला दिसतोय. लोकल सेवेबाबत बोलायचं झालं तर मध्य रेल्वेची लोकल ही जवळपास 15 ते 20 मिनिटं उशिरानं धावते. त्यामुळे भारतीय हवामान खात्यानं मुंबई आणि ठाणे जिल्ह्यासाठी सुद्धा येलो अलर्ट जारी केलाय. त्यामुळे मुंबईकरांनी सुद्धा हे एवढं लक्षात घेतलं पाहिजे की पुढचे काही तास हे मुंबईकरांसाठी सुद्धा महत्त्वाचे आहेत. मेघगर्जनेसह वेगवान वाऱ्यासह पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. त्यामुळे पुढील काही तासात मुंबईसह मुंबई नजीकच्या ठाणे, कल्याण, डोंबिवली, बदलापूर, अंबरनाथ परिसरात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांनी हवामान खात्याच्या सूचना लक्षात घेऊन काळजी घेतली पाहिजे आणि घराबाहेर पडताना सतर्क राहिलं पाहिजे, हेच आवाहन आपल्याला सकाळ माध्यम समूहाकडून सुद्धा करण्यात येत आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.